Hello friends,
तुम्ही आजचा शॉर्ट व्हिडिओ पाहिला असेल आणि स्वीटूचा बर्थडे लवकरच जवळ येतोय. तर बर्थडे म्हटल्यावर सगळ्यात अगोदर असते ते कपड्याची शॉपिंग, त्यानंतर गिफ्ट. आणि तिला तर गिफ्ट खूप जास्त आवडतात स्वीटूला आणि आम्ही प्रत्येकजण तिला वेगवेगळे गिफ्ट देत असतो,
तिला एक नाही अशी आम्ही तीन तीन ड्रेस घेतले हो ना स्वीटू? आणि स्वीटू मग खुश,
कारण की दरवेळेस दोन अडीच हजाराचा ड्रेस घ्यायचा, मग तो तसाच पडणार, पण ते ड्रेस काही यूज मध्ये येत नाही.
कसे हेवी ड्रेस जास्त वापरला पण जात नाही आणि कसं लग्न वगैरे काय असेल, काही फंक्शन वगैरे असेल तरच ते ड्रेस यूज होतात नाही का.
आणि स्कूलमध्ये पण आपण घालून नाही जाऊ शकत असे भारी ड्रेस.
आणि नाही, स्कूल सुरू झाल्यानंतर तर त्यांचे स्पोर्ट ड्रेस आणि आपला हे ड्रेस असतो नाही का, शाळेचा रेग्युलर युनिफॉर्म असतो.
शाळेचा रेग्युलर युनिफॉर्म असतो. तर आम्ही तिला ह्यावेळेस एक नाही दोन नाही तर तीन ड्रेस घेतले त्याच पैशामध्ये. तर चला मग तुम्हाला मी स्वीटूचे ड्रेस दाखवते. दाखव स्वीटू, बघा.
कारण की आम्ही असं ठरवलं दरवेळेस आपण करतो, पण ह्यावेळेस आमची इच्छा झाली का जाऊ दे आपण ऑनलाईन शॉपिंग करूया.
हा, दरवेळेसच मार्केटला जाऊन कपडे घेतो आम्ही. हे बघा, ही पॅन्ट आहे, त्यानंतर हे वरचं इनर आहे,
हा आणि हे वरचं आहे, हे आतमधलं जॅकेट असं
असंच जॅकेट आहे. हा, तर हे मधून टाकलं असतं पण दिसणार नाही बघा.
टाक ना एक मिनिट. कसं मुलींना असं खरं ड्रेस तर खूप असते मुलांपेक्षा नाही का, मुलींना ड्रेसमध्ये खूप क्वालिटी किंवा काय म्हणतात व्हरायटीज खूप असतात.
हा, मुलींमध्ये क्वालिटी पण खूप असते ड्रेसला, व्हरायटी पण खूप असते. आणि त्याखाली अशी पॅन्ट आहे बघा ही,
हे असा ड्रेस आणि खाली अशी पॅन्ट
आणि घातल्यावर इतका सुंदर दिसू लागला तिला, खूप भारी दिसू लागला. आम्हाला खूप जास्त आवडला होता हा ड्रेस आणि हा पण आम्ही ऑनलाईनच ऑर्डर केलाय.
आणि छान आहे कपडा सुद्धा छान आहे माहिती आहे का, खूप मस्त आहे.
येस, दाखव ग. हे घ्या बाई.
हा का, कुठून शिकली का असं बोलायला?
तिला तर कपडे खूप आवडतात. त्यानंतर हा ड्रेस घेतलाय तिला.
हा एक घेतला,
याला काय म्हणू शकतो, स्कर्ट टॉप.
हा स्कर्ट टॉपच घेतला. हा तर इतका सुंदर आहे, खूप छान आहे.
याचा कपडा क्वालिटी इतका भारी आहे, खूप छान कपडा आहे, याचा रफ कपडा आहे, छान.
हे बघा,
फिटिंग पण केली आहे तिच्या ड्रेसला थोडीशी, कारण की तिला करावंच लागते फिटिंग.
हो थोडी केली. मला ही जी गाय आहे ना ती खूप आवडली याच्यावरती, बघा ना किती सुंदर आहे.
याच्यावर तुम्ही वर्क सुद्धा करू शकता.
हो आपण घरी कुंदन वगैरे माणसाला बोलली होती का मोती वगैरे चिपको म्हणून, पण हा ड्रेस तिला एकदा पण घातला नाही.
आम्ही करू एकदा वर्क त्याच्यावर.
ज्यावेळेस घालून तोपर्यंत मानसी तयार करेल.
हो, असं कुठं मथुरा वृंदावन गेलं ना तिकडे घालू शकतो, असं किती भारी वाटतं घालायला.
इकडं पण घालू शकते मानसी, असं काही नाही. तिकडं स्पेशल जाणार ड्रेस घालण्यासाठी जायचं म्हटल्यावर.
हिला कपडे खूप आवडतात, दिवसभरात तीन चार वेळेस ड्रेस बदलते ती,
ती मानसीवरच गेलेली शेवटी. मानसीला पण असे काय हा हो घ्या नका घेऊ, पण तिला कपडे इतके आवडतात का ती सारखं घेतच राहते टॉप.
खूप आवडतात. त्यानंतर हा पण एक ऑर्डर केला होता आम्ही.
हा
त्याच्या खालचा स्कर्ट तुमच्याकडेच आहे.
अरे मी म्हटलं तिकडेच ठेवलेलं आहे.
येस,
हे स्कर्ट आहे, याची पण क्वालिटी खूप छान आहे,
मुली हा छान आहे कपडा हा पण.
स्मूथ आहे.
येस, त्यानंतर हा फ्रॉक तर तुम्ही बघितला असेल शॉर्ट्समध्ये.
हा शॉर्ट्स व्हिडिओ मध्ये.
आम्हाला ह्या बाईमुळे हा जास्त आवडला आणि घातल्यावर इतकं सुंदर दिसते ना ही बाई, खूप भारी वाटते.
आणि याला इलास्टिक सुद्धा इथे पण आहे आणि इथे सुद्धा आहे.
तुम्हाला स्वीटूचा कोणता ड्रेस आवडला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि या सर्व ड्रेसची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही चेक करू शकता. Bye bye.
Bye bye.